दिदू, आपण आहे ना आज शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. त्याच्यासाठी आता शेंगदाणे शेंगदाणे लाल मिरची घेतली, थोडीशीच घेतली, जास्त नाही, कारण हे तिखट मिरची आहे ना त्याच्यामुळं. आणि एक लसणाचा कांदा घेतला आहे. तर पहिलं शेंगदाणे भाजून घेऊयात आपण. चला, शेंगदाणे खरपूस असं भाजून घ्यायचं मस्त, म्हणजे चव येते चांगली चटणीला. हे ना आपल्या घरच्या शेंगा फोडलेल्या आहेत ना, तर मस्त वाळलेले आहेत, त्याच्यामुळं आवाज मस्त येतो आणि भाजतात पण चांगलं. तर आपण इथून डीमार्टमधून आणल्यात ना, तसं ओलसर शेंगदाण्याचे हे, तसं वाजत नाही आणि भाजत पण नाही पटकन. त्यांना हे काढून घेऊयात आपण ह्याच्यात. हे ना एवढ्या मिरच्या पहिल्या बारीक करून घेऊयात अगोदर. लय तिखट आहेत मिरच्या ह्या. थोडंसं मीठ टाकून मस्त बारीक करून घेऊयात ह्याला. हे ना एवढा लसूण टाकून घेऊयात. हे लसूण आणि ही मिरची परत एकदा बारीक करून घेऊयात. हे असं बारीक झाले आता. हे चमचा घेतला चटणी ही अशी बारीक झाली. आता ह्याच्यात आहे ना शेंगदाणे बारीक करून घेऊयात आपण. हे ना आपण असं बारीक करून घेतले एवढं. ह्याला ना उकळात कुटून घेऊयात आपण, म्हणजे ह्या खलबत्त्यात कुटून घेऊयात, म्हणजे अजून चव येईल चांगली चटणीला. चटणी सगळं कडकड शेंगदाणे लागले ना, म्हणजे भारी वाटतं मग खायला. उकळात कुटल्यामुळं ह्याला कसं तेल सुटलंय ना आणि मस्त झाली चटणी. ही बघ कशी भरभरी दिसते ना ही अशी, आणि ती बघ कशी दिसते मस्त.
हे आहे ना शेंगदाणे आणि लसूण टाकून केलेली लाल चटणी, ही पूर्ण एक महिना पण ठेवून खाऊ शकतो आपण. हे आता पॅक भरणे तर भरून ठेवली ना, ते एक महिनाभर बी खाऊ शकतो आपण मस्त. चटणी आणि ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर खूप छान लागते खायला. लोणचं ह्याच्याबरोबर, लोणचं असेल तर अजूनच छान लागते खायला. भाकरी करूयात आता. तुला म्हणते मी घेऊन पातळ भाकर करायची, मस्त होती कडक भाकर.
गरमागरम भाकर, चटणी, कांदा आणि तेल टाकायचं. ह्याच्यात तूप टाकलं तरी चालतंय. तूप टाकून खाल्ल्यावर खूप मस्तच लागते मग ते.